आज जो मीरा भाईंदरमध्ये मनसेने आणि मराठी एकीकरण समितीने जो मोर्चा काढलेला होता, त्याच्या यासाठी पोलिसांनी जो दबावतंत्र राबवला, सन्माननीय नेते आमचे राजूदादांना नोटीस काढली, सन्माननीय नेते अविनाश जाधवांना काढली, अशा अनेक पदाधिकाऱ्यांना नोटीस काढली आणि महाराष्ट्र सैनिकांना त्यांनी अटक करण्याचा तो प्रयत्न केला. याहून लक्षात येतं की खऱ्या अर्थाने मराठी माणसांचं जो एक एकत्र येतोय ते गलचेपीचं राजकारण या सत्ताधाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. एका बाजून मराठीची गलचेपी हिंदी भाषेच्या नावाखाली आणायची आणि ते अंगलटी आल्यावर मराठी माणसाला कसा दाबण्याचा प्रयत्न करायचा. खऱ्या अर्थाने याचा अर्थ असा होतो की हिंदी भाषेचा दारामागून आणून मराठी भाषेची गलचेपी करणं, मराठी संस्कृतीची गलचेपी करणं, हे दिल्ली स्वरांच्या पाय पायावर पडून, दिल्ली सरांचे आदेश पाळून या महाराष्ट्रामध्ये मराठी संस्कृतीचं बुडवण्याचं काम हे राज्य सरकारने जो सुरू केलेलं आहे, तर हे टिकवण्यासाठी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला मराठी माणूस एकत्र झालेला आहे. आता त्यांनी सावध राहावं. सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. आज जो मीरा भाईंदरला जो मोर्चा निघालेला आहे, तुम्ही महाराष्ट्रात बघा, सर्वेकडे तुम्हाला आज महाराष्ट्र सैनिक तत्पर आहेत की जसं लढायला जायचं म्हटलं की पुढची टीम गेलेली आहे आणि मागच्या टीमसाठी काय आदेश येतो या दृष्टिकोनातूनच आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. जो काय आदेश नेत्यांचा आला असता, त्यांनी सुदैव आहे त्यांचं की आमचे नेते अविनाश जाधव यांना त्यांनी सोडलं आणि त्या मोर्चाला परवानगी दिली. नाहीतर मराठी माणसाच्या नावाची जर गलचेपी जर करण्याचा प्रयत्न केला असेल, अख्खा महाराष्ट्र पेटवेल.
विषय सरकारने आणला होता त्याच्याबाबत सन्माननीय राजसाहेबांनी जी मोर्चाची भूमिका घेतली आणि त्याला उद्धव साहेबांचाही सकारात्मक प्रतिसाद मिळाला.
सन्माननीय राजसाहेब आणि मराठी माणूस.
त्या मराठी माणसाची जी अभूतपूर्व अशी एकजूट झाली त्याला घाबरून सरकारने तो मोर्चा रद्द केला. परंतु त्याच्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्राच्या जनतेला दिसला. मराठी माणसाने मराठी माणसाचा मराठी भाषेचा जो विजय झाला त्याकरता जो मेळावा आयोजित करण्यात आला होता त्याला जी अभूतपूर्व गर्दी दाखवली त्याने या सरकारचं खरं तर धाबं दणाणलंय. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालचं सरकार जे युतीचं महायुतीचं सरकार आहे त्यांची परिस्थिती अशी झाली आहे की धरलं तर चावताय आणि सोडलं तर पळत आहे आणि त्याच्याचमुळे ते फार काही बोलू शकत नसल्याने जे काही अमराठी इतर प्रांतातले जे नेते किंवा कलावंत आहेत त्यांच्या आडून हे सगळं मराठी माणसावर शरसंधान करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. यांना मी दोनच गोष्टी खरं तर सांगू इच्छितो की सगळ्यात पहिल्यांदा अशी गोष्ट आहे की जे अमराठी व्यावसायिक आहेत किंवा फेरीवाले आहेत, हे जे काही मार खातात हे त्यांना मराठी बोलता येत नाही म्हणून खात नाहीत. मराठी एखादा प्रांतातनं आलेला असतो तो लगेच मराठी शिकू शकत नाही, समजू शकतो, परंतु मी मराठी बोलणार नाही हा माज जो दाखवतात त्याच्यामुळे हे सगळे लोक मार खातात. आणि दुसरी गोष्ट, या सगळ्या अमराठी व्यावसायिकांना आम्ही तेही सांगू शकतो की या महाराष्ट्रात तुम्ही फक्त धंदे करताय, तुमचे धंदे चालवायचं काम हा केवळ आणि केवळ मराठी माणूसच करतोय. आणि राहता राहिला प्रश्न आजच्या मोर्चाचा, हा मोर्चा हा सर्वसामान्य मराठी माणसाने आज आमचे नेते अविनाश जाधव यांना भल्या पहाटे साडेतीन वाजता पोलिसांनी अटक केली. एवढं असून सुद्धा मराठी माणूस मीरा भाईंदरमध्ये एकजुटला. जे भाजपचे नेते सांगतायत की मराठी टक्का तिथे कमी आहे, पण मराठी टक्का कमी जरी असला तरी तो किती प्रमाणात जास्त आहे हे आज मीरा भाईंदरच्या जनतेने या सरकारला दाखवून दिलंय. आणि राहता राहिला प्रश्न कोणी कोणावर टीका करायची नाही टीका करायची, कारण मरा सन्माननीय राजसाहेब यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासूनच मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी संस्कृती आणि मराठी अस्मिता याच्याकरता कायमस्वरूपी जी भूमिका घेतली, जी अनेकांना ज्यांनी जे जे राजसाहेबांच्या विरोधात आहेत त्यांनी देखील मराठी या मुद्द्यावरती सन्माननीय राजसाहेबांचं समर्थन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी राज ठाकरेंवर टीका केली तर ते बुमरँग होण्याची शक्यता आहे. या भावनेतनं शिंदे साहेबांनी तसं सांगितलं असेल, भावनेतनं शिंदे साहेबांनी तसं सांगितलं असेल.
मीरा भाईंदरचा विषय आजचा आहे, पण गेल्या काही आठ दिवसापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातली संस्कृती आणि मराठी बाणा दाबण्याचा प्रयत्न इतर संस्कृतीवाले लोक करतायत, तर त्याच्या विरोधात हा मोर्चा होता. आणि आपण बघितलंय, एक नेता असा म्हणतोय की महाराष्ट्रातली जनता आमच्यामुळे जेवते किंवा आमच्यामुळे खाते, आमच्यामुळे जगते. अरे त्यांना आम्ही सांगतोय तुमच्या सगळ्या लोकांना घेऊन जा तुमच्या राज्यामध्ये, आमचं महाराष्ट्र जगतं की मरतं ते आमचं आम्ही बघू. एवढ्या खालच्या थराची जर हे राजकारण करत असतील तर महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला आज त्यांची जागा दाखवून देण्याची आमची वेळ आलेली आहे. आम्ही कधीही कुठल्याही परप्रांतीयाच्या विरोधात नाहीये. परप्रांतीय इथे येतो, धंदा करतो व्यवस्थितपणे स्वतःचा आणि जातो, त्याला आमचा विरोध नाही. पण त्यांनी जर इथे आम्हाला मराठी लोकांना महाराष्ट्र संस्कृती दाबण्याचा प्रयत्न करत असेल, महाराष्ट्रातल्या लोकांना जर माज दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ही मराठी माणसं एकही गप्प बसणार नाहीत आणि अशा प्रकारे रस्त्यावर उतरून त्यांना.